शहरांमध्ये कलाकारांना वाव असतो, प्रदर्शने आयोजित केल्या जातात, परंतु ग्रामीण भागामध्ये असे कलावंत आहेत की ज्यांना जर संधी मिळाली तर ते संधीचं सोनं करतील. चला तर भेटूया आज असाच एक कलावंत, अर्जुनी मोरगावमधील अमन दिलीप लाडे. अभिमानाची बाब आहे की अमनला नुकताच राष्ट्रपती भवनामध्ये राष्ट्रपती महोदया माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्याकडनं त्यांच्या कलेची प्रशंसा झाली आहे आणि त्यांना पुरस्कार पण भेटला आहे.
नमस्कार, माझं नाव अमन दिलीप लाडे. मी अर्जुनी मोरगावचा रहिवासी. मी सध्या नागपूरमध्ये एम एस सीची डिग्री परस्यू करत आहो प्राणीशास्त्रामध्ये.
हो.
चित्रकलेची आवड मला लहानपणापासूनच होती. अ, मला आवडायचं होतं की पेंटिंग करायचं, लोकांना बघून असं की छोटे छोटे एलिमेंट्स मी काढत होतो, प्रॅक्टिस करत होतो. कॉलेज, स्कूल वगैरेमध्ये पण मला प्रोत्साहन मिळत होतं, छोटे छोटे कॉम्पिटिशन करत होतो. पण जेव्हा कोविडचा पॅन्डेमिक टाईम आला त्यावेळेस मी थोडा प्रॅक्टिस केला, याच्यावर जास्त फोकस केला की नाही नाही माझा पॅशन जो आहे त्या पॅशनला मी जप जपायला पाहिजे. त्या त्यामुळे मग त्याच्यापासून मी कंटिन्यू केलं. नंतर मी ऑर्डर्स वगैरे घ्यायला चालू केले, कॉम्पिटिशन केले, विविध क प्राइजेस वगैरे मिळाले, ते एक प्रोत्साहन मिळालं मला की करावं बा म्हणून. राष्ट्रपती भवनामध्ये मला चित्रकलेची संधी अशी मिळाली की टायगर रिझर्व्ह असतात, पुरे ऑल ओव्हरच्या टायगर रिझर्व्हला एक एन टी सीकडून एक नोट्स आला होता की एक कला प्रदर्शनी आयोजित करत आहे. तर त्या कला प्रदर्शनमध्ये जे लोकल आणि ट्रायबल आर्टिस्ट आहेत त्यांना एक संधी मिळाली होती की आपले आपले पोस्टर्स हे पाठवतील तिकडे. मग ते शॉर्ट लिस्ट प्रोसेस होते. शॉर्ट लिस्ट झाल्यानंतर जे काही आर्टिस्ट सिलेक्ट झाले त्यांना तिथं बोलावलं जातं. राष्ट्रपती भवनामध्ये माझा एक्सपिरियन्स खूप अविस्मरणीय होता. अ, खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या मला. तिथचं वातावरण, तिथचं जेवण खूप सुंदर होतं. वातावरण असं की पूर्ण जसं जसे आम्ही लाईव्ह पेंटिंग करत होतो तिथं सगळे मोर फिरत होते त्या गार्डनमध्ये. तर ते एक खूप छान वातावरण, जे आर्टिस्टला एक वातावरण हवं आहे ना, ते एकदम तिथं वातावरण मिळालं मला. आणि राष्ट्रपती मॅमकडून जे अवॉर्ड मिळाले ते तर खूप मोठी गोष्ट आहे की मॅमच्या हातून आम्हाला अवॉर्ड मिळाला, कलाकारांना एक सन्मान मिळाला. आणि कलाकारांना कसं असतं, एक सन्मानाची खूप अप्रिशिएशन खूप महत्त्वाचं असतं, ते मला मिळालं, खूप छान वाटलं मला मिळाल्यामुळे. तर आम्हाला असं झालं होतं की आधी चार दिवसाचा एक एक्झ एक्झिबिशन होता एन टी सी आणि संकला फाउंडेशनतर्फे. ते एक्झिबिशनमध्ये जे आर्टिस्टचे जे वर्क्स होते ते सोल्ड म्हणजे पे विकायला ठेवले होते. तर खूप साऱ्या लोकांची पण पेंटिंग विकल्या, माझी पण एक पेंटिंग सोल्ड झाली त्यामध्ये. ते त्या चाळीस आर्टिस्टमधून पंधरा आर्टिस्टला सिलेक्ट केलं. त्या पंधरा आर्टिस्ट आर्टिस्टला राष्ट्रपती भवनमध्ये एक वीक एक वीकचा स्टे करायचा होता. त्या एक वीक स्टेमध्ये त्यांना लाईव्ह पेंटिंग करायचे होते आणि ते लाईव्ह पेंटिंग करून जे सात दिवसाची पेंटिंग आहे ती एक्झिबिशनला मांडले होते. मला स्पेशलायझेशन म्हणजे मला कंटेम्पररी आर्टवर्क करायला आवडते. जसं की तीन चार गोष्टीला कोलॅब करून एक आर्टवर्क बनवतो मी. जसं तीन चार स्मरण करून की हां हे गोष्ट मांडायची, हे गोष्ट मांडायची, असं कोलॅब चित्र म्हणून एक मला आवडते. आणि त्याच्या व्यतिरिक्त मला व्यक्तिचित्र करायला आवडते, पोर्ट्रेट मेकिंग आवडते आणि मला विविध नवीन नवीन आर्ट फॉर्म आहेत ते करायला आवडते. म्हणजे येवो की नको येवो, पण मला आवडते ते करायला. त्यामुळे मी शिकू शकतो आणि आपले स्किल्स डेव्हलप करू शकतो.